तर मनोज जरांगे यांनी मुस्लिम आरक्षणाबाबत जी मागणी केली आहे त्याचा विचार करण्यात यावा, त्यांच्या या मागणीचं स्वागत करतो असं मोठं विधान मंत्री abdul sattar यांनी केलंय. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांनी जे ऑपरेशन केलं ते बिना टाक्यांचं आहे असंही त्यांनी म्हटलंय. मुख्यमंत्र्यांनी मराठ्यांना न्याय देतील, मात्र ते ओबीसींवर अन्याय करणार नाहीत असंही सत्तार यांनी या पार्श्वभूमीवरती म्हटलेलं आहे.
मी कोणाचं नाव घेतलं नाही, तुम्ही त्याला जोडू लागले.
बिना टाक्याचं ऑपरेशन कुणाचं केलंय?
मला वाटतं जरांगे पाटील साहेबांनी जे ऑपरेशन केलं त्याचा उल्लेख केला मी. जरांगे पाटील साहेब या महाराष्ट्रामध्ये एक आगळा वेगळा फॅक्टर आहे. त्यांनी मुस्लिम समाजाच्या बद्दल रिझर्वेशनाचे जे जे त्यांचे प्रूफ सापडले त्यांनाही द्यावं असं बोललो मी. त्यांचं स्वागत केलं आणि मी त्यांचं स्वागत करताना कुठेही याच्यामध्ये राजकारण नाहीये, कुठेही मी याच्यामध्ये किंतु परंतु ठेवत नाही. जे आहे त्याचा सत्कार करायला पाहिजे.
पण जरांगे सिल्लोडला.
एक लक्षात घ्या, या राजकारणामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदय सर्व जाती धर्माच्या लोकांना विश्वासात घेऊन काम करतात. मी मुसलमान असून आम्हाला न्याय देतात, तर बाकी दुसऱ्या समाजाला न्याय देण्यामध्ये ते कुठेही कमी पडत नाही. आणि याचा तुम्हाला काही दिवसानंतर ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका होतील त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांसोबत सर्व जाती धर्माचे लोक राहतील याची गॅरंटी मी देतो. बाकीचे लोक काही राजकारण करत असेल.